तुम्ही कधी पेरूची कुठली रेसिपी बनवली आहे का? चला तर मग आज आपण पेरूपासून एक मस्त रायता, चटणी किंवा कोशिंबीर काही म्हणू शकता ते बनवूया. 2 पेरू स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये फोकने असे कोचे मारून घेतलेले आहेत, म्हणजे पेरू आतपर्यंत आपल्याला भाजलेला मिळेल. तर पेरू आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी असे त्याच्यामध्ये फोक घुसवून ठेवले आहेत आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि पापड भाजायची जी जाळी असते त्यावर आपण अगदी मंद गॅसवर पेरू भाजून घ्यायचे आहेत. पेरू अगदी लवकर भाजले जातात. आपण वांगं भाजताना वांग्याला देठ असतं, त्यामुळे आपल्याला ते फिरवता येतात. तर पेरूला आपल्याला फिरवता यावं सगळ्या बाजूनी म्हणून असं सुरी किंवा फोक टाकून आपण हे पेरू भाजून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूनी खूप छान असे पेरू भाजून घ्यायचे आहेत. छान त्याची साल आहे ती काळपट झाल्यानंतरच आपण पेरू भाजला असं समजायचं, तरच त्याचा रायता चटणी खूप टेस्टी खमंग लागते. तुम्ही भाजलेला पेरूसुद्धा एकदा खाऊन बघा, खूप छान चव लागते. सगळ्या बाजूनी पेरू आपला छान भाजून झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपण तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. पेरू मात्र घेताना खूप कोवळा आणि किंवा खूप जून असा जास्त घ्यायचा नाही, कारण मग त्याच्या बिया दाताखाली येतात आणि इरिटेशन होतं. त्यामुळे खूप कोवळा घेतला तर अगदी पाणी पाणी होतं आणि खूप जून घेतला तर त्याची टेस्टसुद्धा लागणार नाही. त्यामुळे असा मीडियम असा पेरू घ्यायचा जो हाताने दाबला जाणार नाही इतपत तो घट्ट असावा. पेरूच्या सगळ्या फोडी करून घेतल्या आहेत, त्या मी एका चॉपरमध्ये टाकून घेतल्या आहेत आणि त्याच्या आपण बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. चॉपरमध्ये एकसारख्या होतात म्हणून केल्या आहेत, सुरीने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. बिया असलेला भाग तुम्ही काढून सुद्धा टाकू शकता. खूप छान टेस्टी असं ह्याचं रायतं लागतं आणि 8 दिवस तुम्ही हे खाऊ शकता. वेगळ्या चवीची मस्त अशी तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून केव्हाही तुम्ही करू शकता. पेरू खूप येतात या सीझनमध्ये. यामध्ये टाकण्यासाठी कढीपत्ता, आल्याचे 3-4 तुकडे आणि हिरव्या मिरच्या, लसूण मात्र थोडा जास्त घ्यायचा, 15-20 कळ्या मी लसणाच्या घेतल्या आहेत, ते सुद्धा आपण चॉपरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. जर वाटलं जात नसेल तर थोडेसे पेरूचे तुकडे टाकून आपण हे सगळं छान वाटून घ्यायचं आहे. मस्त असं बारीक एकसारखं झालेलं आहे. यामध्ये आता आपण मसाले टाकायचे आहेत. 1-1 चमचा धनेजिरे पूड, लाल मिरची पावडर आणि चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही मिरची किती टाकली आहे त्या प्रमाणात तुम्ही मिरची पावडर टाकायची आहे. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकली आहे. पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहेत आणि कोथिंबीर, वरून अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. बस झाला आपला रायता तयार. मस्त छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. 8 दिवस तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. खूप चटपटीत टेस्टी असा लागतो. या थंडीमध्ये जरूर बनवा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.